शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरून मनोज जरांगे पाटलांनी राज्य सरकारला घेरलंय. शेतकऱ्यांची कर्जमाफी न केल्यास सत्ताधारी नेत्यांना गावबंदी करणार असा इशाराच जरांगे पाटलांनी दिला. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरून सरकारनं घुमजाव केल्यानं जरांगे पाटील आक्रमक झाले.
कर्जमाफी जाहीर केलेली. आज तारीख आहे अठ्ठावीस. या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला स्पष्ट सांगतो, एकतीस तारखेच्या आत आपापले पैसे भरा ते कर्जाचे. त्याच्यामध्ये जे काही सांगितलेलं होतं ते प्रत्यक्षात कृतीमध्ये येत नाही.
अजित पवार म्हणत असतील की आम्ही कर्जमाफी देणार नाही, तर मग यांच्याकडे बघावं लागेल सगळ्या शेतकऱ्यांनी. आणि माझं तर म्हणणं आहे, शेतकऱ्यांनी यांना गावोगावी यायचंच बंद करायला पाहिजे जोपर्यंत हे शेतकऱ्यांची माफी करत नाहीत ना. पुढच्या काळात मला वाटतं आता मला तीही आंदोलन हातात घ्यावं लागणार आहे. यांनी कर्जमाफीऐवजी आमचं म्हणणं आहे कर्जमुक्तीच करा तुम्ही शेतकऱ्यांची, काय त्यांच्या मालाला भाव देण्यासाठी. जर हे आता कर्जमुक्ती करणार नसले तर पुढच्या काळात यांच्यावर बघावं लागणार आहे आणि आम्ही बघणार. मग यांना गावात यायचं शेतकऱ्यांनी बंद करावं लागणार आहे, मला ती मोहीम सुरू करावी लागणार आहे.
शेतकरी कर्जमाफीवरून अजित पवार यांनी केलेल्या वक्तव्यानंतर संजय राऊतांनी देखील त्यांच्यावर टीकास्त्र डागलंय. सरकारनं वचनभंग केल्याचा आरोप त्यांनी केला. तसंच अजित पवारांच्या राजीनाम्याची मागणी देखील केली. तर शेतकऱ्यांची कर्जमाफी केल्यास राज्याच्या तिजोरीत खडखडाट होणार असल्याचं वक्तव्य गिरीश महाजनांनी केलंय.
लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्यापासून ते कर्जमाफीपर्यंत करणारच चवर जोर देऊन सांगत होते. आता अजित पवारांनी हात वर केलेले आहेत. खरं म्हणजे अजित पवारांनी राजीनामा द्यायला पाहिजे. जर ते कर्जमाफी करू शकत नसतील आणि लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देणार नसतील तर महाराष्ट्राच्या जनतेचा वचनभंग केल्याबद्दल त्यांचा राजीनामा जनतेने मागण्यापेक्षा त्यांनी स्वतःहून नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा दिला पाहिजे.
तर आता लाडक्या बहिणीच्यामुळे जवळपास पस्तीस चाळीस हजार कोटी रुपये दरवर्षी ते एक अतिरिक्त दायित्व आमच्यावर आलेलं आहे आणि त्यामुळे आता कर्जमाफी करावी आणि त्यामुळे मग राज्याच्या तिजोरीमध्ये खडखडाट होईल, पगार देणे सुद्धा मुश्किल होईल मला असं वाटतंय असं जर झालं तर. त्यामुळे एक वर्ष दोन वर्ष जर एकदा हा गाडा सुरळीत चालला राज्याचा, एकदा अर्थव्यवस्था जरा व्यवस्थित झाली की त्या संदर्भामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा सरकार विचार करेल.
अजित पवार यांनी केलेल्या वक्तव्यानंतर परभणीतले शेतकरी देखील आक्रमक झाले. सरकारचा निषेध म्हणून परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काळी गुढी उभारत सरकारचा निषेध करण्यात आला. दरम्यान कर्जमाफीचा निर्णय न घेतल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देखील दिलाय.
तुम्ही म्हणला होतात आम्हाला मत द्या, आम्ही सत्तेवर आलो की शंभर दिवसामध्ये शेतकऱ्याचा सातबारा पूर्ण कोरा करतो, परंतु तुम्ही दिलेला शब्द पाळला नाही. म्हणून आज सणासुदीच्या दिवसात सुद्धा तुमचा निषेध करण्यासाठी जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी काळी गुढी उभारून तुमचा निषेध केलेला आहे.
विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारनं शेतकरी कर्जमाफी करणार अशी घोषणा केली होती. महायुतीच्या जाहीरनाम्यात देखील कर्जमाफीचं आश्वासन देण्यात आलं होतं. मात्र आता लाडकी बहीण योजनेचा सरकारच्या तिजोरीवर भार पडत असल्याचं सांगण्यात येतंय. त्यामुळे शेतकरी कर्जमाफी होणार की हे फक्त एक आश्वासनच राहणार हे पाहणं आता